तर मित्रांनो, काल झालेल्या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात बकासूरची काही कारणास्तव सेमी क्रमांक चारमध्ये हार झाली. तर असो मित्रांनो, खेळ आहे, हारजीत होत राहणार. ज्या त्या मैदानात बकासूर एक नंबर फिक्स करतो, नाहीतर गुलालात राहतो. पण मित्रांनो, रोजच मैदानात एक नंबर करणे आणि गुलाल घेणे शक्य नाही. एखादे मैदान फ्लॉप जाऊ शकतो. त्यामुळे बकासूर फॅन्स नाराज होऊ नका, कारण बकासूरचा इतिहास आहे, जेव्हा मैदानात हरतो तेव्हा पुढच्या येईल त्या मैदानात बकासूर नक्कीच कमबॅक करतो. तर मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे? तर मित्रांनो, येईल या सतरा ऑगस्टला हिंद केसरी मैदान होणार आहे आणि या मैदानाचं ठिकाण असणार आहे विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा, मेगा सिटी फाटे. तर मित्रांनो, या मैदानात अक्रम हिंद केसरी बकासूर पळणार आहे आणि बकासूरचा पायरा अद्याप कोणालाही माहीत नाही. जर आपल्याला पायरा कळाला तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये अपडेट दिली जाईल. पण मित्रांनो, मी एक अंदाज लावला आहे बकासूरचा पायरा कोण असेल, कारण बकासूर कायम नवीन नदीसोबत पळत असतो. त्यामुळे मित्रांनो, मी एक माझा अंदाज सांगणार आहे. तर मित्रांनो, येईल या सतरा ऑगस्टला बकासूरचा पायरा या दोन नंदीपैकी एका नंदीत असू शकतो. पहिला नंदी आहे ज्याची ओळख रॉकेट म्हणून आहे आणि सर्वांना पुरून उरणारा असा घोटकरांचा छोटा सर्जा. दुसरा नंदी आहे चालू सीझनला ज्या मैदानात जाईल तिथं गुलालात असतो असा अमित शेठ भाडले, वाघोली पुणे यांचा चिमण्या. तर मित्रांनो, या दोन नंदीपैकी एका नंदीसोबत नक्की बकासूर पळताना दिसेल. तर मित्रांनो, हा पैरा संभावित आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि एक महत्त्वाची सूचना आहे, कोणीही महादेवाच्या नंदीला वाईट कमेंट करू नका.